नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आणि मी आणि शुभम आलो आहे फिरत फिरत घोडबंदर गावात. आणि घोडबंदर गावात एक छानसा असा टुरिस्ट प्लेस आहे, खूप कमी लोकांना माहिती आहे आणि ते आहे देऊळ. आणि या घोडबंदर गावात खूप सारे टुरिस्ट प्लेस आहेत, आपण त्या पण नंतर कवर करू. पण आज आपण आलो आहे श्री चिंचबादेवी मंदिरात. ही स्वयंभू देवी आहे. तर आपण इथे आलो आहे, तर आता इथून जाता जाता आपण विचार केला भेट देऊया, तुम्हाला दाखवतो. आपण वेस्टर्न एक्सप्रेसवरून येतो तेव्हा ह्या इथून आपण आतमध्ये जातो GCC क्लबला, तो त्याच्या एक्झॅक्ट समोर हे मंदिर आहे. तर चला बघूया देवळाचा परिसर आणि देऊळ छोटेखानी आहे, तर ते पण बघू. मित्रांनो, दिसेल तुम्हाला सुंदर असा हिरवागार परिसर. पावसाचे दिवस आहेत आणि आम्ही आलो आहे घोडबंदर गावाला. हा पुढे तुम्हाला जो दिसतोय हा डोंगर आहे घोडबंदर गावातला आणि आपण डोंगराच्या पायथ्याशी आहोत. आणि इथून सरळ वरच्या साईडला गेलात तर तिथे अहमदाबाद एक्सप्रेस हायवे, मुंबई अहमदाबाद तो आहे. आणि हे समोर दिसतंय इथे देऊळ आहे. तर चला जाऊया आता आपण देवळात. मित्रांनो, दिसेल अजून इथे एक गेट आहे. सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत दर्शनाची वेळ आहे. मंदिर आलंय जवळ, थोडंसं आतमध्ये चालत यावं लागतं. चालत आल्यावर पुढे तुम्हाला असे फ्लॅग्स आणि सिटिंग अरेंजमेंट दिसेल. आणि इथे समोर मंदिर. तर चला दर्शन घेऊया आधी. मित्रांनो, दर्शन झालं आहे. आता मंदिराच्या मागच्या बाजूला 2-3 छोटे देवळं आहेत, तिथे आपण दर्शन करूया. त्या मंदिरं आहेत, तुम्हाला दाखवतो.
जानकाई देवी आणि शीतला देवी. आणि आणखी पुढे गेल्यावर अजून देऊळ आहेत. कानवीर देव आणि श्री वाघिया देव मला दिसेल इथे. मेन देऊळ ते आहे, त्यानंतर इथे जानकी आणि शीतला मातेचं देऊळ आहे आणि इथे पुढे दुसरं देऊळ. असे इथे हे तीन देवळं आहेत. तर आपण दर्शन घेतलंय, आजूबाजूचा थोडासा परिसर बघू. मित्रांनो, समोर दिसतो इथून वरती चढत गेलं की घोडबंदरचा जो रस्ता म्हणजे मुंबई अहमदाबाद हायवे आहे तो लागतो. आणि हे पूर्ण जंगल आहे इकडून पूर्ण. हा घोडबंदर गावातला जो डोंगर आहे ज्यातून घोडबंदर रस्ता जातो तोच भाग आहे हा पूर्ण. आणि देऊळ एकदम जंगलात नाही आहे, तुम्हाला दिसेल. आम्ही इथून आलो, इथून एक 200 मीटर चालत गेल्यावर घोडबंदर गावात जाणारा रस्ता लागतो. ही स्वयंभू देवी आहे. तुम्ही पण इथे जर दर्शनाला येणार असेल तर नक्की या. हे घोडबंदर गावात आहे. मुंबई अहमदाबाद एक्सप्रेसवरून आलात तर वेस्टर्न हॉटेलपासून जो घोडबंदर गावात रस्ता जातो त्या रस्त्यात आल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला ह्या देवीचा एक गेट लागेल, म्हणजे प्रवेशद्वार लागेल चिंचबादेवी, आई चिंचबा देवीचं. इथून ही जवळच आहे, 200 मीटरवर वॉकेबल आहे, इथे तुम्हाला दर्शन करता येईल. तर हे असे देऊळ आहे, जर तुम्ही इथे आलात तर नक्की या देवळाला भेट द्या. तर आपण आता देऊळ फिरून आलोय, आता देवाचं देवीचं दर्शन घेतलं आणि आपण तुम्हाला माहितीही सांगितलंय. आता आपण निघूया. मित्रांनो, दर्शन घेऊन झालंय आणि आता आम्ही पुन्हा चाललोय घरी. तर या जागेचा म्हणजे या देवळाचा, आई चिंचबा देवीच्या मंदिराचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर मी आता हा व्हिडिओ इथे थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.